भावाने आम्हाला खायला केलेली मॅगी डायरेक्ट माशांना खाऊ घातली. चला सांगतो सगळ्या विषय काय, व्हिडिओ आपण बघा शेवटपर्यंत, समजून जाईल सगळं. तर राम राम मंडळी, तर सकाळ सकाळ पोरांचं सगळं नियोजन झालं ना, आज काय तर करायचंच म्हणजे रानात. मग काय पातील घेतलं आणि व्हेज आहे सगळे म्हणल्यावर मॅगीचा कार्यक्रम ठेवलाय. मग काय प्रणव भाऊला म्हणलं आता पातीलं मस्तपैकी दोन हो काय हिरेत मासं दिसला का नाही तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. पातीलं घेतलं, पातील्याला मस्तपैकी माती लावून घेतली, कारण आजचा बेत हा चुलीवर असणार आहे. चुलीवर म्हणजे असा टॉपचा बेत आहे ना. चला सगळा व्हिडिओ सगळे गँग घेतली आपली, लाकडं फिकडं घेतली आपली चूल पेटवायला. तिकडनं पिलू शेट आले तर बघा कसा आलाय, आम्हाला म्हणतोय मला बी घ्या की सोबत, त्याला बी घेतलं ना. आम्ही चाललो तळ्याकडं. आत्या म्हणतोय कुठं चालला, आत्याला म्हणलं काय तर बेत आहे. मग काय तिथनं आम्ही चाललो आमच्या नियोजनाच्या ठिकाणी. तर तिथनं सगळ्यांनी दमान आलो, कारण इथं सगळं काटच होतं. ही बघा आमचं येवती तलाव आहे, कसा आहे वेव. आणि आजची पार्टी आपली इथंच असणार नाही. तर इथनं चला चला आपल्या स्पॉटवर. इथनं हळूहळू आलो इथं. हो काही चुलीचं नियोजन लावलं आणि लाकडं फिकडं लावून घेतली, पातीला ठेवलं. आणि इथं प्रणव भाऊ लागला थम्सअप प्यायला. म्हणलं लागा चूल पेटवा आधी. ओम लागलाच काड्या लावून आमच्या जागावर टाका. मी म्हणलं मी बी पिऊन घेतो थोडे. काही बर्फे आणलेल्या आपण लागे खाऊन म्हणलं. आमचा पिल्या म्हणतोय कवा होतंय, बर्फ्या दावल्या आणि ठेवल्या आत हाय अशा. लय अब्दून अब्दून चूल पेटवली बघा. फायनली चूल पेटली, चूल पेटली बघा. आमचा कोणाला दादा काय करतोय तर पिंजरा पकडतोय, जणू काय ह्याला आता मासच पकडायचंय. मासं बिस काय नाही बघा, खारी शेंगदाणा आणलेलं मस्तपैकी सगळ्यांनी खाऊन घेतलं. मॅगीची तर काय आपण माळा आणलेल्या बघा, दोन लांब लचक माळा मी गळ्यात घेऊन आलो गेले लगेच. ए नाद करते काय म्हणलं, यायला लागतंय आजच्या निमित्त. बसलो खाली. आता म्हणलं मॅगी पुढे सगळ्या फोडाव्या शेंगदाणा खात खात. हो का ही 12 आहे आणि ही 12 आहे, असा 25चा बेत आहे आज टोटल, सुट्टी नाही म्हणलं. सगळी मॅगी फोडून घेतली आणि टाकली बघून शिजायला. ओम भाऊ हलवायला लागला मॅगी, मसाला पिसाला टाकाय चालू केला मस्तपैकी. ओम भाऊ बघा कसा लोक देतोय, खतरनाक व्हिडिओ चालू आहे म्हणल्यावर. ओम भाऊला म्हणलं चांगली शिजू दे बाबा, तोपर्यंत आम्ही बर्फी खाऊन घेतो म्हणलं. सगळ्यांनी बर्फी घेतल्या, आमच्या पिल्याला कमीच पडत होती. मग काय अर्धी माझी दिली. तोपर्यंत ओम म्हणला माझी बर्फी काय मी कोणाला देत नाही, आधीच सांगतो बाबा, निघून गेला तिकडे. पिल्या म्हणला मला काय बी करून ओम भाईची बर्फी पाहिजे म्हणजे पाहिजे, रडायला लागला. खायच्या बाबतीत तुम्हाला माहिती आहे प्रणव भाऊ सुट्टी देत नाही. प्रणवनं घेतले वाटी भरून सोप आणि दिला की दणका. म्हणलं दामाने पी बाबा पोळं नड्याला. प्रणवनं ती घेतलेलं बघून ओमनं डायरेक्ट पातीला घेऊन फरार. मी म्हणलं आता घेऊन घेतो सोप, सगळे झाले आता मीच राहिलोय. मग मी बी लागलो सूप प्यायला. तोपर्यंत तिकडे त्याने पातीला गार करा नेलं बघा. तिथनं आलो, ही काय करते बघा म्हणलं, ही काय नाही ग बसलेली, कधी गार होतं ह्यांना लागलेली बार बुका, गार व्हायची वाट बघत होते. ओम नंतर काय तोंडात लपून घेतलं. ओम भाऊ म्हणला फक्त फेरा पलटू दे रे. मी म्हणलं हो तळ गार गरम आहे, जाल तळ्यात बुडव पातील आणि गार होते, सुट्टी नाही म्हणला. प्रणव ओमनं नेलं की पातील डायरेक्ट पाण्यात, तळ्यातच भिजू घातलं आणि त्यातल्या चार मॅग्या माशांना बी खाऊ घातल्या. म्हणले आपण खातोय माशांना बी खाऊ द्यायचं, सुट्टी नाही. तिथनं घेतलं सगळ्यांनी. आता ताटत रान नव्हती, म्हणलं करा ह्यात चालू. सगळ्यांनी चालू केलं जवळ बसून, डायरेक्ट मांदी घालून दणका दिला. प्रणव भाऊ तर काय सांगायचा विषयच नाही, घ्यायचा खायचा घ्यायचा खायचा, ढेलच पडत नव्हता. आम्हाला तर हसूच आवरत नव्हतं. प्रणव भाऊची मोटर चालू केली, तोंड चालू केलं तर प्रणव भाऊ हसून उठूनच गेला लाजून. त्याला म्हणलं सर बाजूला आता मेन पिल्या खातो. आता मेन पिल्या भेटलो डायरेक्ट, सुट्टी देत नाही म्हणलं. तोपर्यंत तुम्ही लाईक शेअर कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ओम भाऊ म्हणतोय इकडे बघा आता तुषार भाऊन लावलंय चॅलेंज, सगळं संपवलं की पार्टी ओम कडनं आहे. नियोजन तर ओके झालं. व्हिडिओ कसा वाटला सबस्क्राईब करून लाईक शेअर कमेंट करा. धन्यवाद.